मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघताय आपला आवडता शो रोखठोक. गेल्या 4-5 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक वातावरण जे निर्माण झालं, खरं म्हणजे हे वातावरण निर्माण होण्यासाठी एक सिनेमा कारणीभूत ठरला आणि तो सिनेमा होता छावा नावाचा. छावा हा सिनेमा हिंदीमध्ये आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा तो सिनेमा होता. खरं म्हणजे एक तद्दन गल्लाभरू चित्रपट म्हणून त्या सिनेमाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन अनेकांनी स्वीकारलेला आहे. मूळ इतिहासाला बगल देऊन हा सिनेमा ज्या पद्धतीने दाखवण्यात आला त्याच्यावरून नंतर मोठ्या प्रमाणावर गजब निर्माण झाला. गणोजी शिर्क्यांचे जे सध्याचे वारसदार आहेत, या सगळ्या वारसदारांनी त्या एका दृश्याला आक्षेप घेतला आणि चित्रपट निर्मात्यांनी सुद्धा अत्यंत बेशरमीनं माफी मागितली त्यांची, परंतु चित्रपटातून मात्र छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येच्या वेळी गणोजी शिर्के आणि त्यांचे जे जवळचे नातेवाईक तिथे जे सिनेमामध्ये उपस्थित दाखवले ते दृश्य मात्र काढलं नाही. असो, हे एक निमित्त झालं, परंतु या निमित्तावरून मूळ विषय महाराष्ट्रात सुरू झाला मुघल सम्राट औरंगजेबाच्या संदर्भात. आता मुघल सम्राट औरंगजेब हा अत्यंत क्रूर असा बादशाह होता, याबद्दल कोणाच्याही मनात दुमत असण्याचं कारण नाही. शेवटी बाहेरच्या देशावरून आलेला एखादा आक्रमक असेल तो काही या देशातल्या लोकांचं काहीतरी चांगलं व्हावं, मंगल व्हावं, या देशाची भरभराट व्हावी या मोठ्या उदात्त हेतूने काही तो एखाद्या देशात आक्रमण करत नाही. हे सगळे आक्रमणकारी होते, आक्रांता होते. जवळपास 4 दशकं, 45 ते 48 वर्ष मुघल सम्राट औरंगजेबानं या देशावर राज्य केलं आणि या देशातली संपत्ती लुटली, अनेक लोकांचं शिरकाण केलं, त्याच्या व्यवस्थेच्या विरोधात, व्यवस्थेच्या आड जी माणसं आली त्या माणसांना संपवण्याचं काम औरंगजेबानं केलं. थोडक्यात औरंगजेब हा क्रूर कर्मा होता. आता अशा क्रूर कर्माचा अंत जो आहे तो महाराष्ट्रात झाला. त्याचं थडगं इथे संभाजीनगरला म्हणजे जुन्या औरंगाबादला, खुलताबादला त्याचं थडगं आहे, त्याची मजार आहे, त्याची कबर आहे.
आता एक असा सूर निर्माण झाला की एवढ्या क्रूरकर्मा औरंगजेबानं आमच्या छत्रपतींना हलाल करून मारलं, हे या सगळ्या नवहिंदुत्ववाद्यांना या सिनेमाच्या माध्यमातून माहीत पडलं. खरं म्हणजे हा इतिहास खूप जुना आहे की छत्रपती संभाजी महाराजांना कसं हलाल करून मारलं, एक एक अवयव कसं काढून वगैरे मारलेला आहे. विकी कौशलचा हा जो सिनेमा आल्यानंतर यांचं हिंदुत्व अधिक जागृत झालं आणि मग त्यातून एक नवं अशी एक बदमाशी काही भारतीय जनता पक्षाच्या भगिनी संघटनांनी अशी स्वीकारली. आता कालच 17 तारखेला बजरंग दलानं आणि विश्व हिंदू परिषदनं महाराष्ट्रभरात औरंगजेबाची कबर उखडून टाकण्यासंदर्भात निदर्शनं जिल्हाधिकारी कार्यालयावर केली, सगळ्या ठिकाणी झाली. खुलताबादला, संभाजीनगरला एक प्रतिकात्मक कबर उखडून टाकण्याचं एक आंदोलनसुद्धा त्यांनी केलं. असो हा मुद्दा या निमित्ताने सुरू झालेला आहे. शिवाजी महाराजांची जयंती तिथीप्रमाणे 17 तारखेला साजरी झाली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना या राज्यामध्ये उद्या कोणाचा गौरव होत असेल, कोणी महिमामंडित जर होत असेल ते छत्रपती संभाजी महाराजच होतील, शिवाजी महाराज होतील, यावर मोठा भर दिला. म्हणजे त्या सांगायचा त्यांचा अर्थ असा होता की या देशामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबासारखे क्रूरकर्मा यांचं महिमा मंडन होणार नाही. ते एका अर्थाने बरोबर बोलले, त्यात चूक काही नाही. मध्ये अबू आसिम आझमी नावाचा आमदार बरळला होता, तेही चुकीचं आहे. आता मुळात आपल्याकडे इतिहास लेखनाची जी साधनं आहेत आणि इतिहासाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो दोन प्रकारचा आहे, हे कोणी नाकबूल करणार नाही. सुरुवातीला जसं छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भामध्ये इतिहास लिहिताना, काही कादंबऱ्या लिहिताना, काही नाटकं लिहिताना जी एका लिमिटेड वर्गानं बदमाशी केली, त्याच्यातून मग छत्रपती संभाजी महाराजांना व्यसनी, मद्यपी, बदफैली या पद्धतीचं म्हणजे राजसन्यास नाटक राम गणेश गडकर यांनी लिहिलं आणि त्यात काय काय लिहून ठेवलं, अनेक असे वसंत कानेटकरांचे नाटकं पहा, या सगळ्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली. एक वर्ग असाच आहे की ज्या वर्गाने जाणीवपूर्वक हा इतिहास लपून ठेवला, दडवून ठेवला. म्हणजे इतिहासाचं सुद्धा नव्यानं परिशीलन करण्याची गरज आहे. म्हणूनच अनेकांना छत्रपती संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, हा इतिहास एक सत्य पद्धतीनं लिहिणारी माणसं आणि जे त्यांच्या कारकुनी सेवेत होती अशांनी लिहिलेला इतिहास हा वेगवेगळा इतिहास आहे. जगभरातले जे अनेक इंग्रज इतिहासकार, डच इतिहासकार, पोर्तुगीज इतिहासकार त्यांनी शिवाजी महाराजांच्या काळात, संभाजी महाराजांच्या काळात प्रत्यक्ष उपस्थित असताना जो इतिहास बघितला, तो लिहिला, तो फार अधिकृत आणि ऑथेंटिक असा इतिहास समजला जातो. सांगायचा अर्थ असा की इतिहासाकडे बघण्याचे एक दोन दृष्टिकोन आहेत. त्याच्यामुळे एका वर्गाला असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर पद्धतीने हत्या करणाऱ्या औरंगजेबाचं थडगंसुद्धा महाराष्ट्रात असता कामा नये. परंतु अशी ही विचित्र मागणी करत असताना ही तीच माणसं आहेत की जे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे स्वतःला म्हणून घेतात आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांचा या संबंध एकूणच या मोगलांच्या संदर्भामध्ये, शत्रूंच्या संदर्भामध्ये विचार करण्याचा दृष्टिकोन काय होता हेही बघितलं पाहिजे. परंतु हे सगळे आंधळे भक्त ते बघण्याची तसदी घेत नाहीत. आता शिवाजी महाराजांच्या काळात जे मोगल बादशाह किंवा इतर लोक मारले गेले त्यांच्या संदर्भात शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन काय होता? एखादा शिवाजी महाराज असं मानणाऱ्यांपैकी एक राजे होते की मरणानंतर माणसाचं वैर संपते, त्यामुळे अनेक मोगलांच्या सरदारांचं असेल, बादशहांचं असेल, त्यांची कबर बांधून देणं, त्या कबरीला दिवाबत्तीची व्यवस्था करणं, ही कामं छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहेत. परंतु एक पराकोटीचा मुस्लिम द्वेष मनात घेऊन, खरं म्हणजे हा मुस्लिम द्वेषसुद्धा हा कायम या अंधभक्तांच्या मनात नाही आहे, तो केवळ मतांचं लांगुलचालन करणं, एक विद्वेषपूर्ण वातावरण तयार करणं आणि जे काठावरचे सहिष्णू हिंदू आहेत ते सहिष्णू हिंदूसुद्धा कट्टर हिंदूत त्यांचं रूपांतर करणं आणि मग त्यांचं मतपेटीत रूपांतर करणं, एवढाच कार्यक्रम आताच्या सगळ्या या अंधभक्तांच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या भगिनी संघटना जेवढ्या काही आहेत कट्टर, या लोकांचं काम उरलेलं आहे. एक नितेश राणेच्या रूपाने ते एक स्पेशल माणूस, कट्टर माणूस त्यांनी मंत्रिमंडळात नियुक्त केला आणि सोडून दिलेला आहे. म्हणजे अलीकडे हा इतिहास नाकारण्याचं कामसुद्धा नितेश राणे करायला लागले आहेत. अलीकडे त्यांचं एक अतिशय हास्यास्पद स्टेटमेंट येऊन गेलं, काय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात किंवा एकूणच त्यांच्या हाताखाली एकही मुस्लिम सरदार नव्हता. 5, 50 नव्हे 100 लोकांची नावं इतिहासामध्ये नमूद आहेत. अगदी त्याच काळात त्यांचे विधान परिषद सदस्य, सत्ताधारी विधान परिषद सदस्य अमोल मिटकरींनी त्यांचा उल्लेख केला की कोण कोण सरदार, कोण कोण बादशाह, कसे कसे मावळे, मुस्लिम मावळे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारात किंवा त्यांच्या हाताखाली त्यांच्या मोहिमांमध्ये होतं. आणि हे असताना हा दिवटा नवा इतिहासकार म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताखाली किंवा त्यांच्या एकूणच सैन्यात एकही मुस्लिम नव्हता. म्हणजे बघा हिंमत कशी निर्माण होते. एखादा इतिहास चुकीचा असणं, त्याच्यावर आरोप करणं ही गोष्ट वेगळी, परंतु तो सपशेलपणे नाकारणं आणि नवा इतिहास आम्हाला घडवायचा आहे कुठलाही पराक्रम न करता असा आव आणणारी ही माणसं दुर्दैवानी फार मोठी झालेली आहेत. छोट्या माणसांच्या अतिशय मोठ्या सावल्या या निमित्ताने या महायुतीच्या काळामध्ये पडत आहेत, हे अतिशय गंभीर आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही आम्ही आदर्श सांगतो ते अगदी शत्रूंच्या बाबत सुद्धा ज्या पद्धतीने सौहार्दाचा विचार करतात, एखादा शत्रू मेल्यानंतर त्याच्या कबरीची व्यवस्था, दिवाबत्तीची व्यवस्था, एकूणच त्याच्या रखरखावची व्यवस्था, म्हणजे रायगडाच्या पायथ्याशी असेल, इतर गडांच्या पायथ्याशी अनेक मोगलांच्या समाध्या आहेत, त्यांच्या कबर आहेत, त्याची व्यवस्था या लोकांनी केलेली आहे. परंतु आम्हाला मात्र आता या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर किंवा इतर कोणत्याही बादशहाची कबर नको, ती उखडून फेकण्याचं आंदोलन नव्या पद्धतीने आता सुरू झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस अतिशय हुशार चाणाक्ष मुख्यमंत्री आहेत. एका बाजूला हे संरक्षित स्मारक आहे, ते आपण त्याचं संरक्षण केलं पाहिजे अशा पद्धतीचा आभास निर्माण करतात आणि दुसऱ्या बाजूला ते महाराष्ट्राचे गृहमंत्री, मुख्यमंत्री असताना आपल्या भगिनी संघटनांना मात्र महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर अशा पद्धतीचं आंदोलन करण्याचं मोकळं रान उपलब्ध करून देतात. हा वेगळा लोकशाहीचा अर्थ या निमित्ताने देवेंद्र फडणवीसांनी एकूणच महायुतीच्या सरकारने काढलेला आहे. त्याच्यामुळे पुढे आपल्या महाराष्ट्राच्या सौहार्दाच्या, सामाजिक एकतेच्या, अतिशय शांततेच्या लोकजीवनामध्ये प्रत्यक्षात काय वाढून ठेवलेलं आहे हे तुम्ही आम्ही आज कोणीही सांगू शकत नाही. कारण इतक्या विचित्र पद्धतीने अतिशय टोकाचं द्वेषाचं वातावरण आणि त्यातून मतांच्या पेट्या भरण्याचं काम, शेवटी ही माणसं 24 तास राजकारण करणारी आहेत. तुम्ही आम्ही जी माणसं आहोत ती शेती करणारे असतील, नोकऱ्या करणारे असतील, आमच्यासारखे कोणी पत्रकार असतील, की एक निवडणुकीचा काळ आला तर तेवढ्यापुरतं त्यात लक्ष घालायचं आणि मग आपलं शांततेचं आणि एकूण आपलं व्यवसाय आणि आपली नोकरी बरी या पद्धतीचा आपण विचार करतो. परंतु ही माणसं जी आता सध्या देशाच्या आणि राज्याच्या सत्तेवर आहेत, हे 24/7 राजकारण करणारी माणसं आहेत. 24 तास राजकारण एखाद्याच्या डोक्यात असलं तर मग त्याला विद्वेषाची झालर येते, मग माणसा माणसांमध्ये रक्तपात करण्याच्या भूमिका अचानकपणे पुढे यायला लागतात आणि या सगळ्या <clears throat> एकूणच वातावरणातून समोर दिसणाऱ्या माणसाकडे संशयाच्या नजरेनं बघितलं जातं आणि मग एकमेकांची मनं कलुषित होतात. मला वाटते की सध्या भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या सगळ्या मित्रपक्षांना हे वातावरण जाणीवपूर्वक औरंगजेबाच्या एकूणच नावाची ढाल करून हे वातावरण कलुषित करायचं आहे का, अशा पद्धतीचा संशय येतो. हा संशय तुम्हाला जर खरा वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.